नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम पात्र महिलाच्या खात्यात वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. याबाबतची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून दिली दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये दिले जातात, तर पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ घेणाऱ्या महिलांना पाचशे रुपयाचा हप्ता दिला जात असते. आदिती तटकरे म्हणाले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणीच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. पुढील दोन ते तीन दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व पात्र लाभार्थ्यांना निधी त्यांच्या थेट खात्यात प्राप्त होईल. तसेच या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठीचा सरकारचा संकल्प अधिक दृढ केला जात आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना गुंडाळणार अशी विरोधकांची ओरड असताना राज्य सरकारने दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरता चारशे दहा कोटी रुपयाचा निधी योजनेसाठी मंजूर केलेला आहे. शासकीय धोरण लक्षात घेऊन नियंत्रक अधिकारी यांनी निधी खर्च करताना काटकसरीच्या उपाययोजना आखून खर्च करावा असे निर्देश महिला व बालविकास विभागाने दिलेले आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर महायुती सरकारची महत्वाकांक्षी योजना मानली जाणारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला शिस्त लावण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान योजनेचे निकष डावलून योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची छाननी करण्यास सुरुवात केली. त्यानंतर तब्बल पन्नास हजार महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ स्वतःहून सोडला. विरोधकांनी यावर राज्य सरकारवर टीकेची झोड उठवली होती. तसेच कालांतराने ही योजना बंद करण्याचा सरकारचा डाव असल्याचा आरोप देखील करण्यात आला होता. शिवाय लाडक्या बहिणीला अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर दीड हजार रुपयाचा हप्ता देण्याची घोषणाही हवेत विरली होती. लाडक्या बहिणींनी यानंतर नाराजी व्यक्त करण्यास सुरुवात केली होती. अखेर महिला व बालविकास विभागाने आर्थिक वर्षाकरता चारशे दहा कोटी रुपयांच्या निधी खर्चाच्या प्रस्तावाला मान्यता दिलेली आहे. त्या अनुषंगाने आजपासून पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात पंधराशे रुपये आणि नमो आणि पी एम किसान योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलेच्या खात्यात पाचशे रुपये याप्रमाणे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. धन्यवाद.